जागतिक दिव्यांग दिनानिमित्त जिल्हा परिषद व समाज कल्याणच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग विद्यार्थ्यांच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जिल्हाधिकारी अभिजित राऊत तर उद्घाटक म्हणून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्यासह अनेक अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या क्रीडा स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने दिव्यांग विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता.
माननीय श्रीमती मीनल करनवाल मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद Nanded, या सर्व मान्यवरांच्या हस्ते, माननीय सहाय्यक आयुक्त निमगिरे साहेब, या सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन, महामानव हेलन केलर यांच्या प्रतिमेचं पूजन. दीप टाळ्याच्या गजरामध्ये आपण यांना साथ द्यायची. गाराचा पाऊस जसा पडावा पडतो तसा आवाज यावा, त्या टाळ्या गजरात टपा टपा आवाज व्हावा. सर्व मान्यवरांचं मी जिल्हा समाज कल्याण आणि जिल्हा क्रीडा स्पर्धेच्या वतीनं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. गंगानगर सोसायटी हे सुद्धा या विद्यालयामध्ये आपल्या या स्पर्धेमध्ये समाविष्ट झालेले आहेत.
नाही, दिव्यांगाच्या दोन प्रकारचे कार्यक्रम जिल्हा परिषद आणि स्टेटच्या समाज कल्याण अधिकारी घेत आहेत. एक क्रीडा स्पर्धा आजची झाली आणि उद्याचा सांस्कृतिक कार्यक्रम, म्हणजे आपण त्यांना त्यांच्या केपेबिलिटीजला आपण एक प्रकारचे सेलिब्रेट करतो आहे. तर हे आज क्रीडा स्पर्धा आहे, त्याच्यामध्ये 50 मीटर, 100 मीटर, गोळाफेक असे अनेक कार्यक्रमाचे आयोजन झालं आहे आणि उद्या सांस्कृतिक स्पर्धा होईल, त्याच्यामध्ये विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम होणार.